मित्रांनो, व्हिडिओ नंबर 336. चला तर सुरू करून पाहूया आजचा काय विषय ते समजून घेऊया. आजचा विषय मित्रांनो महिलांसाठी आहे. बघूया काय ते. पैशाबाबतच्या गोष्टी महिलांना आजही का घाबरवतात, काय ते बघूया. मध्यमवर्गीय कुटुंबात बऱ्याचदा महिना अखेर जवळ येतो तेव्हा सॅलरी संपून जाते. तशा गृहिणी बचतीबाबत सावध असतात. एका रिसर्चनुसार 50% नॉन वर्किंग महिला म्हणजेच गृहिणी सॅलरीतून 6 ते 20% बचत करतात. हा आकडा कमावत्या महिलांपेक्षा जास्त असतो. तसे पैशाबाबतचे निर्णय आजही पुरुषच घेतात. पैसे, गुंतवणूक व आर्थिक गोष्टी आजही घरातील महिलांना भयावह वाटतात. पुढे बघूया मित्रांनो. उत्तम भविष्यासाठी आजच सुरुवात करा. काय ते बघूया. पुरुषांपेक्षा महिला उत्तम मनी सेवर असतात. छान. पण तरीही पैशाच्या गुंतवणुकीबाबत जास्त विचार करीत नाहीत. त्यांनी हे समजून घ्यावे की गुंतवणूक सुरू करण्यात कधी उशीर होत नाही. बहुतेक पैसा रिटर्नच्या कंपाऊंडिंगद्वारे बनवला जातो. त्यासाठी गुंतवणुकीत आजची सुरुवात उद्यासाठी उत्तम होऊ शकते. पुढे बघूया मित्रांनो. पर्याय खूप आहेत. आजच्या काळात गुंतवणुकीसाठी खूप पर्याय आहेत. उदाहरणार्थ, आज आपण सोन्यातील गुंतवणुकीवर विश्वास करीत असाल तर सोने खरेदी करण्याऐवजी गोल्ड ETF वा सॉवरेन गोल्ड बॉन्ड खरेदी करावे, जे 8 वर्षाच्या लॉक इन पिरियडसोबत येतात. फायनान्शियल ॲसेट्समध्ये गुंतवणूक करीत असाल तर वर्षातून एकदा ॲसेट ॲलोकेशन बदलले आहे का हे तपासून पहा. कारण जर आपल्या ॲसेटच्या किमती वाढल्या असतील तर पूर्वनिर्धारित अलोकेशनवर रिसेट करण्यासाठी रिबॅलन्स करा. असे पाहिले जाते की महिला सुशिक्षित कमावत्या असतात, पण तरीही त्यांना फायनान्शियल लिटरेसी नसते. त्यांना मार्केटिंगच्या अस्थैर्याची माहिती नसते. त्याशिवाय त्यांना मोठी गोष्ट ही की त्यांच्या आजूबाजूला असे लोक असतात जे त्यांच्यासाठी प्रगतिशील बोलण्याऐवजी तुला हे जमणार नाही असे बोलत असतात. त्यामुळे त्यांचा आत्मविश्वास कमी होतो. Very good. 55% महिला स्वतंत्रपणे आर्थिक निर्णय घेत नसतात. बापरे.
वा इन्व्हेस्टमेंटबाबत जागरूक नसतात. 22% महिला आपल्या आपल्या नावाने गुंतवणूक करण्यास जागरूक नसतात. 14% महिला इन्व्हेस्टमेंट ऑप्शन म्हणून म्युच्युअल फंडाची निवड करतात, तर 11% रिअल इस्टेटची. फक्त 7% महिला सेल्फ अर्निंगद्वारे गुंतवणूक करतात. 13% महिला फायनान्शियल ॲसेट्समध्ये गुंतवणूक करतात, तर 35% ट्रॅडिशनल पद्धती अवलंबतात. 21 महिला गुंतवणूकदार आहेत भारतात दर 100 गुंतवणूकदारामध्ये, अर्थात ही संख्या 21%च आहे. कुटुंबियांनी मुलगी, सून वा पत्नीला एक छोटी रक्कम द्यायला हवी, ज्यामुळे ती गुंतवणुकीची सुरुवात करू शकेल. आणि अशा प्रकारे मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ संपलेला आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.